नमस्कार भाऊ बहिणीनो, चाललंय घरातला राडा रातना काढायला. काय मायरूच्या पप्पाने मला पाणी आणून दिलं नव्हतं सकाळी. म्हणसाल की एवढी रात झाली ना आता काम करते. तर प मायरूच्या पप्पाने पाक मला पाच सहा वाजता पाणी आणून दिलंय. पाणीच नव्हतं कसलं, पाण्याचा टिपका नव्हता. आणि जसं आज दहा अकरा दिवस झालं जसे आत्याची तिसरीला पाणी सुटलं होतं, त्याच्यावर आणखी पाणी सुटलं नाही भाऊ बहिणींनो. त्यामुळे पाण्याची लई अडचण आहे.
मोटर जळली
आणि ते जिथून पाणी सुटतं तिथली मोटर का काय जळली वाटतं. चाललंय आपलं काम. दिसते का मी त्यात?
<laughs> दिसते काळी.
लाईट लावा मग. आता दिसते.
अजून लय काम आहे तुझ्या माग.
सारवून घ्यायचं आहे.
तो का मायरू तर कशात झोपली?
मायरा झोपली त्यात.
बाब्या झोपला का?
तो झोपलाय म्हणून तर चाललंय काम माझं.
हम्म.
ते नाही झोपल्यावर मला काम तर कराय करू देते का दिवसभर? ती नुसतं रडतंय.
पिंकीला नको नको म्हणलं तरी पसारा काढलाय पिंकीनं.
हा तसं ठेवायचा. नको नको म्हणून कसं निघायचा घरातला राडा.
तिकडं अजून शेण आणून ठेवलं या.
शेणाचा प्रोग्राम उद्या.
उद्या कशाला?
किती तास बसली इथं जाग्या माहिती आहे का?
हम्म.
दोन तास झालं. तुम्ही जसं गेलाय तशी मी इथं बसली फरशी. पायाला पायाला टाचा लागल्या दुखायला बसून.
हम्म.
आता शेण सारवायचं काय नाही, पण मला उद्याच्याला ती तिथला राडा समजा काढून ती समजा सारवून घ्यायची.
कुठला तिथला?
ती लाकडं लुकडं
हम्म.
ती चूल बी काढायची आहे मला.
मग राहू दे, काय होत आहे त्याला?
नाही नाही काढायची. ही आहे ना शिमेंटची चूल, आत्याची मांडायची तिथं.
हम्म. हम्म.
ती चूल काढायची.
मुंडकी कशाला मांडायची?
हा
मुंडकी आहे ना ते.
मुडके म्याना भांडी पोत्यात घालून ते आपल्या शिर्डीला का बोकडानं नाही पाडलं तिथलं, ती पिशवी पाडली त्या ह्याच्यावर चुलीवर, चूल मोडली होती माझी.
हम्म. हम्म. हम्म.
मी आत्याची तिथं मांडणार आहे. काय ते तरी का करूनच आहे. मी तरी कुठं करते चुलीवर स्वयंपाक.
ह्यातलं घेतलं का पाणी?
हा नाही मुंग्या बाहेर का बघ, बाहेर मुंग्या बघ.
तांबड्या ना
हो
आहे ते.
मुंग्या मुंग्या सकाळपासून झाला असता हे राडा सारवून सुद्धा झाला असता, पण पाणी
कामाला गेल्यावर मग आता कामावून आल्या, कामावून पुढं काम होणार का? उन्हाचं वाह होतो, मालक असते ते होलचे का त्यांचं घरी जाऊन मोटर चालू करायची का?
हाय की हाय.
हं? समजा तो सोयीचं बघते, पण तसं होईल का?
मग काय. मला तुम्ही पाच सहा वाजता पाणी आला आणि तुम्ही पावणे अकराला घरी आलाय कामावर.
पावणे अकराला का बास पावणे एकला?
पावणे अकराला घरी आलाय. हम्म घरातनं सावल्या सुद्धा बाहेर पडल्या नव्हत्या.
मग काय गड्या, मग तुम्ही झोपेतनं उठला होता आणि दोन वाजता जेवण दिलं, बरोबर आहे, राईट?
हं.
मग काय,
कामावरनं तुम्ही लवकर आला.
हम्म तेव्हा जेवणच चालू होतं आपलं, आहे का नाही?
माझा स्वयंपाक चालू.
सकाळचा चहा पिऊन गेल्या.
मग तुम्हाला माहिती नाही, मी नुसती बसली होती स्वयंपाक.
हम्म करा आपला प्रपंच आपल्याला करावा लागेल,
मग कोणी यायचं आहे काय करू लागा?
आणि आपलं जे आहे आपल्या मागं जे आहे ते आपल्यालाच करावं लागेल.
कोणी ये करू लागा यायचं आहे काय प्रपंच?
नाही कोण तर येणारच नाही आणि येऊ पण शकत नाही.
मला वाटलं कोणी येणार नाही.
त्याच्यामुळं काय करायचं, आपला रीतिरिवाज आपण पार पाडायचा, जे ते जे जे त्याचं पाडतेली
आपला काय रीती रिवाज आहे?
करतो माझ्या पद्धतीनं मी काय करायचं ते. बोलून कोणाला आता दावायचं नाही.
ऐसी बात आहे का?
हम्म जरा समधी मनाची हुशार आहेत म्हणल्यानंतर कोणाला काय बोलायचं
मी एक सांगू का, एक बोलू का माझ्या मनातली इच्छा?
नाही. बोला की. हम्म
भांडण करणे जसं दिवस त्याला पाठी काम ठरवलंय. काही सुद्धा विषय कसं आहे, किती जरी केलं ना तर आपली जिंदगी आपल्याला जगायचं आहे.
हा मला तरी कोणासंग भांडणं करायचं.
भांडून तटून कोणाला काय होणार?
आणि मग तेच की मग आता आपण पण आपली जिंदगी आपण जगायची. खराट मिळू आळणी मिळू.
भांडलं तरी जे भांडणार आहे ते आपल्या संग जिंदगी घालवणार आहे का? आपल्याला आपलंच करावं लागणार आहे.
मला तर काय
त्यामुळं भांडण आणि तंटा करून कशाला एकामेकाचे मन दुखवायचे आहे?
मन कशाला दुखवायची, माझं तर समध्याने दुखावलं या. त्याच्यामुळं कसं आहे, आपण तर तुला सांगतो आपले लेकरं आणि आपलं तेवढंच बघायचं. आता काम ठेवलंय मी चालू फक्त.
तेवढंच करायचं आपल्याला, बाकी नाही काय.
मी तर त्या पोराकडे बघितलं आणि पोरीकडे बघितलं की त्यांच्या तोंडाकडे बघून समजूच हर समजच विसरून जाते. तुम्हाला मी किती वेळा म्हणले,
पाडा इथून पुढं समज पार होय.
तुम्हाला पण काय म्हणते चिडल्यावर तुम्ही त्या पोरांकडे बघा आणि तुम्ही समज दुःख विसरत जावा म्हणते का?
होय, दुःख इसरायचं समज खरं आहे, पण माझ्या मागं एक ना एक टेन्शन आहे की सारखं. ना कोणाच्या आद्यात ना मध्यात. आणि खरं तर वागायचं आता सोडून द्यायचं. खोट्याला दुनिया दार्जिन आहे, त्यामुळं खोटं वाव वागावं लागन मला पण.
नाही ती मग तिथं तर तुम्ही चुकताय.
हम्म
उलटा विचार कधी करायचा नाही. जे विचार आहेत ना सरळ वागायचं, ते सरळ वागल्याने देव आज नाही उद्या सरळ आपल्याला त्याचं फळ देत.
हम्म नाही सरळ वागायचं काय नाही.
पण आपण आपण जो रस्ता चालल्या चालत चाललेला आहे तो वळण जर केलं तर ते वळतच जात.
आता देवाचं फोटो पायाखाली, थांब थांब, देवाचं फोटो पायाखाली तुडावलं होतं का मी?
हम्म.
आपटलं होतं का पायाखाली तुडावलं होतं हे मला माहीत आहे ना. पर ते समध्या गोष्टी कुणावर आल्या, माझ्याकडे आल्या, तुडावलं, अमकं केलं, फलानं केलं, त्याच्यामुळं समध्यांना आपली मान्यता आहे. त्याच्यामुळं जसं असेल तसं असेल.
तुडवलं होतं, तुडवलं तर नव्हतं वाटतं, फोटो फेकलेला मंत्र.
आणि मग तीच केलं तर पण तुडावलं गेलं. मग ते तुडावल्या तर तुडावल्या तर म्या.
जाऊ दे.
चला.